यावर्षी पावसानं हवामान विभागाला चकवा द्यायचं ठरवलेलं असावं. मे महिन्यात झालेला तुफान पाऊस, त्यानंतर वेळेपूर्वी मान्सूनचं आगमन, अचानक रखडलेला मान्सून अशा बातम्या गेल्या 15 दिवसात येत आहेत. आता 12 जूनपर्यंत मान्सूननं विश्रांती घेतली असं हवामान खात्यानं जाहीर केलं होतं. पण मंगळवारी रात्री आणि आज दिवसभरात Kolhapur सह राज्याच्या अनेक भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. पुढील 3 दिवस पुन्हा एकदा निम्म्या महाराष्ट्रात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे अजूनही अनेक शेतांमध्ये चिखल आहे, त्यामुळे शेती आणि पेरणीच्या कामात अजूनही अडथळे येतात. कागल तालुक्यात तर वेगळं चित्र आहे. 40%हून अधिक घात आलेल्या भागात शेतकरी भाताची पेरणी करत आहेत, पण त्यासाठी बैलांचा वापर न करता चक्क माणसंच कुरी ओढण्याचं काम करत आहेत. पेरणीचा हंगाम साधण्यासाठी शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली आहे. आज सकाळपासूनच Kolhapur जिल्ह्यात रिमझिम पाऊस झाला. ऊन आणि ढगाळ हवामान अशा संमिश्र वातावरणात आज उकाडा थोडा कमी झाला होता. वास्तविक हवामान खात्यानं मान्सून रेंगाळला असून 12 ते 15 जून नंतर पावसाला सुरुवात होईल असं सांगितलं होतं. पण आजपासून पुढील 3 दिवस निम्म्या महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विशेषतः कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज असून 12 जून नंतर संपूर्ण राज्यात मान्सून सक्रिय होईल असा अंदाज आहे. मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अजूनही अनेक शेतात चिखल आहे. त्यामुळं शेतीच्या मशागतीची आणि पेरणीची कामं करताना शेतकऱ्यांची पंचायत झाली आहे. मान्सून तोंडावर आलाय, त्यामुळं आता पेरणी करणं तर आवश्यक आहे, पण त्यामुळं चिखलमय जमिनीत पेरणी करताना बळीराजाची दमछाक होतीये. ज्या शेतात ट्रॅक्टरचा वापर शक्य होत नाही अशा भागात बैलांचा उपयोग करून शेतीची मशागत केली जाते. शेतात थोडी घात आल्याचं पाहून कागल तालुक्यातील शेतकरी भाताच्या पेरणीची तयारी करू लागलेत. पण चिखल झालेल्या शेतजमिनीत बैलांची मदत घेणं सुद्धा शक्य नसल्यानं चक्क 4-4 तरुण कुरी ओढण्याचं काम करत आहेत. त्यातून शेतकऱ्याच्या कष्टाची आणि शेतीवरील प्रेमाची प्रचिती येते. खरीप पूर्व हंगामातील शेतीच्या मशागतीची कामं खोळंबली होती. गेल्या 2 दिवसात पावसानं थोडी उसंत घेतल्यानं शेतकरी वर्ग पेरणी पूर्ण करण्यासाठी धडपडत आहे. पुढील आठवड्यात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि पेरणी पूर्ण झाली नसेल तर शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं शेतात थोडी जरी घात आल्याचं दिसलं तर पेरणीसाठी युद्धपातळीवर तयारी करावीच लागते. कागल तालुक्यात सध्या अशाच धावपळीचं आणि कष्टाचं चित्र पाहायला मिळतंय.